आमदार पाटील यांच्या भूमिकेचं समर्थन तर विरोध करणाऱ्या खोराटेंचा निषेध. मार्कंडेय नदीत पाणी सोडून भीमा भागातील लोकांची तहान भागवा. तिलारी धरणाचं अतिरिक्त पाणी मार्कंडेय नदीच्या माध्यमातून सोडून तालुक्यातील पूर्व भागासह सीमा भागातील जनतेची तहान भागवावी अशी मागणी गेल्या कित्येक वर्षापासून इथले शेतकरी ग्रामस्थ करीत आहेत. ते पाणी सोडण्यासाठी आमदार राजेश पाटील यांनी बैठक घेतली. हे पाणी आपल्याच लोकांना जाणार असल्याने त्यांची भूमिका योग्य असून त्याला विरोध करणाऱ्या मानसिंग खोराटे यांचा शिनोळे येथे सोमवारी मोर्चा काढून निषेध व्यक्त करण्यात आला. या भूमिकेला आम्ही नैतिक पाठबळ देणार असल्याचे बेळगावचे माजी महापौर शिवाजी सुंटकर म्हणाले.
सुंटकर पुढे म्हणाले, आम्ही बेळगावसह सीमाभागातील लोक कित्येक वर्षापासून महाराष्ट्रात येण्यासाठी धडपडत आहोत. अशातच चंदगडसह सीमाभागातील शेतकरी आनंदी राहावे यासाठी माजी आमदार नरसिंगराव पाटील यांचं स्वप्न होतं. त्यातून हा लढा आजही सुरू आहे. त्यामुळे मानसिंगराव खोराटे यांनी शेतकरी विरोधी भूमिका घेऊ नये असं सुंटकर यांनी म्हणाले. यावेळी विलास सुतार, गणपतराव कांबळे, परशुराम पाटील, मारुती पाटील, चंद्रकांत पाटील, बंडू चिगरे, राजू जाधव, गोपाळ भोगन, संभाजी गावडे, नारायण पाटील, इराप्पा पाटील, RB Patil, Kamraj Patil, Suresh Patil, Tukaram Patil, Ashok Kadam, SY Patil, Pandurang Benke, Janba Chougule, Arun Sutar, Uttam Chandekar, Namdev Bokmurkar आदी उपस्थित होते. 7 गावातील सरपंच, उपसरपंचांसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोर्चाकडून शेतकऱ्यांच्या वतीनं मानसिंग खोराटे यांचा जाहीर निषेध करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.